गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज वडसा येथे छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबीर शासकीय औद्योगिक शिक्षण संस्था येथे पार पडले. कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार कृष्णाजी गजबे, प्रणाली खोसरे, बी डी ओ तसेच police station Desaiganj A P I Mane madam उपस्थित होते. करण सोनेकर, तालुका प्रतिनिधी, देसाईगंज वडसा.
त्याच्यानंतर मला अजून एक तुम्हाला सांगावंसं वाटतं की तुम्ही नेहमी मोठं उद्दिष्ट ठेवा. जेव्हा आपण एखादी गोष्ट शंभर टक्के करायचं टार्गेट ठेवतो तेव्हा आपण कुठं नव्वद टक्के पंच्याण्णव टक्केपर्यंत पोहोचतो. पण जर तुम्ही टार्गेटच साठ टक्क्याचं ठेवला तर तुम्हाला साठ टक्के कधी भेटणार नाही, तुम्हाला पन्नास टक्केच भेटणार. त्यामुळे तुम्ही नेहमी उद्दिष्ट मोठं ठेवा. जेव्हा मी तुम्हाला म्हटलं की एम पी एस सी मध्ये कोणती परीक्षा येते, तुम्ही सगळ्यात पहिले काय म्हटला? P S I. P S I व्हा, जरूर व्हा. तुमची इच्छा असेल, तुमची आवड असेल, तुम्ही जरूर पी एस I व्हा. पण तुम्ही टार्गेट ठेवा ना, मी डेप्युटी कलेक्टर होईल, मी तहसीलदार होईल, हे तुम्ही टार्गेट ठेवा. किंवा तुम्ही यू पी एस सी करत असाल तर तुमचं टार्गेट असलं पाहिजे की मी I S होईल, मी I such होईल. तुम्ही I S झाला तर खूपच छान, पण प्रत्येकच व्यक्ती I S होऊ शकते का? नाही.
हे बोललं पाहिजे, कारण हा एक त्यातलाच एक भाग आहे. कारण शिबिर म्हणजेच ज्येष्ठांचं एक मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे की ज्या प्रतिमेची आपण पूजन केलं, दीप प्रज्वलन केलं, ते युवांचे प्रेरणास्थान शाहू महाराजांचे, की याची संकल्पना की आपल्या विद्यार्थ्यांना एक त्यांची संकल्पना एक प्रवासाच्या दिशेकडे वाट लागली पाहिजे. कारण दहाव्या आणि बाराव्या वर्गातला विद्यार्थी याला एक चांगलं वाट लागण्याची गरज असतं, दिशा आणि परिवर्तन याच वयोगटामध्ये तयार होतं. तर या वयोगटातल्या विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन मिळालं पाहिजे? छत्रपती शाहू महाराज ज्या वेळेला छोटे असताना, बाळ असताना त्याला कसं त्या समाजामध्ये काय चालू आहे, या बौद्ध समाजाला काय अन्याय होतो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.